नमस्कार, माझं नाव तिमती विश्वास दहातोंडे. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये मी आर ओ सी या ठिकाणी एक तक्रार अर्ज दाखल केला होता. The Nashik Diocesan Trust Association Private Limited या कंपनीबद्दल मी माहिती मागवली होती. मला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आर ओ सी या कंपनीने लेखी पत्र पाठवले. त्यामध्ये असे नमूद केले आहे की नासिक Diocesan Trust Association Private Limited ही त्यांच्या अधिकृत portal M C A Government of India याच्यावर दिसून येत नाही. मी त्याबाबत सरकारवाडा पोलीस स्टेशनला वारंवार तक्रारी दिलेल्या आहेत आणि त्या तक्रारीबाबत माहितीसुद्धा मागितलेली आहे. पण परंतु सरकारवाडा पोलीस स्टेशनने माझ्या तक्रारीला केराची टोपली दाखवली. म्हणून आज मला आत्मदहन करण्याची वेळ आलेली. आज मी पोलीस आयुक्त कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहे. Nashik Diocesan Trust Association Private Limited या कंपनीचे जे संचालक आहे अजय श्रीवास्तव, अविनाश उजागरे यांनी मिळून अनेक दस्त नोंद केले, अनेक मिळकती विक्री केलेल्या आहेत, ज्या मिळकतीवर गोरगरीब समाज राहतो. अशा समाजाला बेघर करण्याचं काम या ट्रस्टने चालू केलेलं आहे. या कंपनीने फक्त नाशिक नाही तर नाशिक, अहमदनगर जे आजचं अहिल्यानगर आहे, त्याच्यानंतर औरंगाबाद जे आताचं छत्रपती संभाजीनगर आहे, या ठिकाणच्या मिळकतीसुद्धा विक्री करण्याचा धडाका लावलेला आहे. तर माझी पोलीस प्रशासनाला एकच विनंती की त्यांनी फक्त ह्या एरियाकडं श्रीरामपूरमध्ये किंवा नाशिकची परिस्थिती न बघता या तिन्ही जिल्ह्यांची परिस्थिती बघावी आणि स्थानिक पोलीस स्टेशननी या बोगस कंपनीवर गुन्हा नोंद करावा. मी सरकारवाडा पोलीस स्टेशनला एम सी ए पोर्टलचे सर्व दस्तावेज पाठवलेले आहे. वास्तविक पाहता सरकारवाडा पोलीस स्टेशनने या नऊ दहा महिन्यामध्ये फक्त पाच मिनिटाचं काम होतं. M C A dot government dot in या वेबसाईटवर जाऊन, एम सी ए पोर्टलवर जाऊन फक्त कंपनीबद्दल माहिती मिळवायची होती. त्यांच्या लगेच लक्षात आलं असतं की ही कंपनी अधिकृत आहे का अनधिकृत आहे आणि त्याच्यावरचे जे संचालक आहे, डायरेक्टर आहेत, ते ॲक्टिव्ह आहेत का डिॲक्टिव्ह आहेत हे त्यांच्या लक्षात आलं असतं. पण त्यांनी जाणीवपूर्वक आणि हेतुपुरस्पर या सर्व गोष्टींकडे का जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे हे मला समजत नाही. आजही सरकारवाडा पोलीस स्टेशन या कंपनीबाबत गुन्हा नोंद करण्यास का तयार नाही? या बोगस कंपनीला का बरं पाठबळ देत आहे? अशा कंपनीला पाठबळ न देता त्यांनी या कंपनीबाबत कारवाई करावी व गोरगरिबांना न्याय द्यावा ही माझी विनंती आहे. असं न झाल्यास मी आज आत्मदहन करणार म्हणजे करणार. धन्यवाद.